नगर डोंगरांच्या मुशीत वसलेल्या वनराईने नटलेल्या भैरवनाथाच्या पावनभूमीत अभिमानाने मिरवणाऱ्या अभितखिन या खेडे गावातील सुकन्या मी कस्तरी दीपक राऊत आज आपल्या समोर विषय मांडते माझे आदर्श गाव अभितखी मायेची आस म्हणजे गाव प्रत्येकाच्या मनातील ध्यास म्हणजे गाव जीवाला जीव देणारी माणसे म्हणजे गाव माणसातील माणुसकी म्हणजे गाव अभितकीन हे माझे गाव माझ्या जीवनाचा एक महत्वाचा स्नेह हो, आणि अभिमान असतो आणि माझ्याही मनात माझ्या गावाबद्दल तशाच भावना आहेत गावाची शांतता निसर्गाचे सौंदर्य गावातील परंपरा लोकांमधील आपुलकी या सर्वांची मला नेहमीपासून ओढ होती गावात घालवत असलेले बालपण आठवणी जीवनशैली यांचा अनुभव माझ्या जीवनात अमूल्य आहे आजच्या डिजिटल युगात देखील माझ्या गावातील लोक मोबाईल घड्याळाच्या आलामाऐवजी जागी होता माझ्या गावात मोठ्या मोठ्या इमारती नाहीत हो परंतु माझ्या गावातील लोकांची मन मात्र त्याहूनही अधिक मोठी आहे आणि याचा मला अभिमान आहे माझे गाव एका निसर्गरम्य ठिकाणी वसलेले आहे गावाच्या पूर्वेला चिमई टेकडी आणि मुक्ताई मातेचे मंदिर जणू काय स्वागताला उभे आहे तर उत्तर व दक्षिणेला पेढा व पिंगा डोंगर एखाद्या द्वारपालासारखा संरक्षण कवच बनून उभे असतानाच पश्चिमेला भैरवनाथाचे मंदिर आणि टेकडी निरोपाला आजही सज्ज आहे आजूबाजूला आंबा चिंच वड पिंपळ बाभूळ निरगुडी अशी अनेक प्रकारची झाडे आहेत एकीकडे हिरवळीने दुसरीकडे पक्ष्यांचा किलबिलाट मोरांचा केकेराव गोमातेचे हंबरणे कोकिळेचे सुंदर गाणे आणि हनुमान मंदिरातील भोपाळी मनाला साथ घालते आणि यामुळे गावची सकाळ अतिशय सुंदर बनून गावात एक वेगळी करण्याची अनुभूती येते गावात प्रवेश करतानाच पाझर तलाव व त्याकडे जाणारा ओढा त्याच्या किनाऱ्यावरील सुंदर झाडी आणि हिरवळीने व्यापलेली शेत जमीन गावच्या निसर्ग सौंदर्याला आणखीनच खुलावते गावातील प्रत्येक व्यक्ती त्यांच्या शेती किंवा व्यवसायामध्ये व्यस्त असतात परंतु त्यांच्याकडे एकमेकांसाठी नेहमी पुरेसा वेळ असतो गावात कुठल्याही समस्येला सामोरे जाताना सर्वजण एकत्र येतात आणि ती समस्या सोडवतात गावात लग्न कार्य सामाजिक कार्य अतिशय उत्साहाने साजरे केले जातात परंतु यामध्ये कुठेही शहरासारखा इव्हेंटचा अतिरेक नसतो बरं दिवाळी दसरा पोळा होळी मकर संक्रांत गणेश उत्सव आणि भैरवनाथाची यात्रा गावात अतिशय उत्साहाने साजरी केली जाते एक लोक एकमेकांच्या घरी जातात एकत्र जेवतात आणि आपल्या परंपरांचा आनंद घेतात साधारणतः बाराशे लोकसंख्या असलेल्या माझ्या गावात सर्व जाती धर्माचे लोक गुण गोविंदाने राहतात साधेपणाने जीवन गावात सर्वजण एकत्र येतात आणि यामुळे गाव म्हणजे एखादे कुटुंबच वाटते इतकेच नाही तर गावात पहिली ते दहावी पर्यंत उत्तम शिक्षण देणारी शाळा आहे सर्व शिक्षक आदरास पात्र आहेत कारण शिक्षणाची जागरूकता वाढवण्याबरोबरच गावच्या विकासामध्ये देखील त्यांचा मोलाचा वाटा असतो गेल्या काही वर्षात भरपूर विकास झालेला आहे रस्ते सुधारले आहेत पाण्याच्या पुरेशा सोयी प्रत्येक घरात वीज उपलब्ध होत आहे मोबाईल इंटरनेटचा वापरही वाढलेला आहे आणि यामुळे माहिती तंत्रज्ञानाचा लाभ होत आहे तसेच मोफत आरोग्य सेवा लाभत आहे कामानिमित्त गावाबाहेर असलेल्या युवकांनी एकत्र येऊन भैरवनाथ सेवा मंडळाची स्थापना करून रस्त्याच्या दुतर्फा तीनशे झाडांची लागवण करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतही केलेली आहे हवा व्यापलेले लोक गावाकडे आरोग्यदायी हवेचे महत्त्व समजून येते नुकतेच माझ्या आजोबांच्या दशक्रिया विधी निमित्ताने गावातील पुणे मुंबई नाशिक इथून भरपूर लोक उपस्थित होते आता या शहरातील मान्यवरांशी चर्चा करताना ते म्हणाले विषय पोटा पाणी आयुष्यात मोकळा श्वास आणि वेळ मात्र गावातच रमत आयुष्यात मोकळा श्वास आणि वेळ मन मात्र गावातच रमत आणि म्हणून शेवटी एकच सांगते की डांबरी कॉन्क्रिट असा शहरी रस्ता पाहतो डांबरी कॉन्क्रीट असा शहरी रस्ता पाहतो तारंबळ फारी ते झोतो खस्ता खातो धुरून डोंगर साजरे जरी ठाव असतो धुरून डोंगर साजरे जरी ठाव असतो शहरापेक्षा भारी आपला गाव असतो शहरापेक्षा भारी आपला गाव असतो मला इथे माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्यामुळे मी आयोजक संयोजक यांचे आभार मानते व तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि येथेच थांबते धन्यवाद